मित्र हो, राम राम. कसे आहात सगळे? मला खात्री आहे की आपण सर्वजण खुश, आनंदी आणि समाधानी आहात. आयुष्यभर तसेच राहा. एका नवीन व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, लहानपणापासून आपण आजतागायत ऐकत आलो आहे की माणसाच्या अन्न, वस्त्र, निवारा या तीन मूलभूत गरजा आहेत. पण त्याच्याही पलीकडं आणखी दोन मूलभूत गरजा आहेत. तर त्या आजपर्यंत फ्लॅशमध्ये का आल्या नाहीत? तर आजपर्यंत त्या गरजा कधी मूलभूत नव्हत्या, कारण त्या तुम्हाला इझी म्हणजे सोपेपणानं अवेलेबल होत होत्या. आज त्याच्यासाठीही संघर्ष करावा लागतो आहे. संघर्ष करावा लागतो आहे असं म्हणण्यापेक्षा त्यातल्या एका गोष्टीसाठी महाराष्ट्र झगडतोय आणि दुसऱ्या गोष्टीसाठी महाराष्ट्र धुमासतोय. तर त्या दोन गरजा म्हणजे ह्या आहेत की एक म्हणजे पैसा, पैसा याने नोकरी, आणि दुसरी गोष्ट म्हणजे छोकरी. या दोन्ही गोष्टी आज मूलभूत गरजामध्ये इन्क्लूड झालेल्या आहेत. मित्र हो, पहिला विषय आला नोकरीचा, अर्थात पैसा. अन्न, वस्त्र, निवारा या गोष्टी, तिन्ही गोष्टी ज्या मूलभूत गरजा आपण म्हणून मानत आलो आहोत, त्या तिन्ही गोष्टी पैशाशी संबंधित आहेत. जर तुमच्याकडे पैसा असेल तर ह्या मूलभूत तिन्ही गरजा तुमच्या पूर्ण होतात. आता पैसा येण्याचा एकमेव मार्ग म्हणजे नोकरी. आता तो बिझनेसमधून सुद्धा येतो, हे जरी खरं असलं तरी बिझनेस करण्याची आपली मानसिकता नाही. त्याच्यासाठी जी कळ सोसावी लागते, थोडे दिवस नुकसानीची कळ सोसावी लागते, ती आपली मानसिकता नाही. भलेही आपण 30 दिवस पगार, 30 दिवस काम करून एक दिवस पगार येऊ महिन्याचा, ते आपल्याला छान वाटतं. पण बिझनेस करून आपण रोजचा रोज इन्कम मिळवणं हे आपल्या तत्वात बसत नाही. कारण का? त्याची काय सिक्युरिटी नसते. तशी नोकरीची सुद्धा सिक्युरिटी नाही. पण आपल्या मनामध्ये, आपल्या मनावर कित्येक वर्षाची ही जळमट बसलेली आहे की नोकरी ही सिक्युअर असते. नोकरीत परमनंट असलेला माणूससुद्धा सिक्युअर नाही, कारण त्यालाही खूप त्रास देऊन देऊन त्याला नोकरी सोडण्यास भाग पाडलं जातं. त्याला काढलं जाऊ शकत नाही, कारण तो परमनंट असतो. पण त्याला खाजगी जर असेल, त्याला खूप त्रास देऊन देऊन, त्याच्या बदल्या करून, त्याला वारंवार मेमो देऊन, असं त्याच्याभोवती एक वलय तयार केलं जातं की त्यानं नोकरी सोडली पाहिजे. म्हणजे तुम्ही सांगा, तुमच्या नोकरीची काय सिक्युरिटी आहे? तरीसुद्धा आपण ते मनावर जे वर्षानुवर्षे जळमाट साचलेलं आहे ते जळमाट बाजूला करू इच्छित नाही आणि त्यामुळे बिझनेस करायची आपली कुवत नाही म्हणण्यापेक्षा आपल्यात ती मानसिकता नाही. त्यामुळे मी म्हटलं नोकरी आणि छोकरी, नोकरीनंच पैसा मिळतो असं मी आता मग व्हिडिओमध्ये जे म्हणतो आहे ते त्याच्यासाठी, कारण बिझनेस हा विषय आपण कधीच कट केला आहे. आता विषय नोकरी. नोकरी मिळवण्यासाठी आज तुम्ही बघताय आरक्षणाचा मुद्दा खूप प्रकर्षानं महाराष्ट्रात पेटलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्र त्या गोष्टीसाठी झगडतोय आणि न पेटता धुमासणारा एक मुद्दा हळूहळू का होईना एक महाराष्ट्रात प्रकर्षानं डोकं वर काढतोय, तो म्हणजे छोकरीचा. नोकरी असेल, तुम्हाला नोकरीधंदा असेल, तुम्ही खूप वेल सेटल असाल, तुम्ही खूप सुशिक्षित असाल आणि तुम्ही चांगल्या ठिकाणी राहत असाल तर छोकरी मिळायला काही अडचण येत नाही. पण मित्र हो, हे सगळं जरी खरं असलं तर ह्या सगळ्या गोष्टी मिळवायला काही काही लोकांना एक आयुष्य पुरत नाही. मग एक आयुष्य जर एवढ्या सगळ्या गोष्टी मिळवण्यासाठी आपण घालणार असू आणि नंतर छोकरी मिळणार असेल तर त्या छोकरीला घेऊन करायचं काय, हा मोठा प्रश्न आहे. आज अनेकांच्या घरात विवाहित मुलांची, पुरुषांची संख्या मोठ्या संख्येनं वाढते. दुसरीकडे छोकरींच्या म्हणजे मुलींच्या अटींमध्ये मात्र तेवढीच वाढ होताना दिसते. त्यांच्या अटी ह्या सुशिक्षित मुलगा असावा, निर्व्यसनी असावा, चांगल्या ठिकाणी नोकरीला असावा, या अतिशय महत्त्वाच्या त्यांच्या गरजा आहेत. आणि काही काही मुलींना तर सरकारी नोकरदार हवा, सरकार नोकरदार तो हवा. म्हणजे ही त्यांच्या ज्या मानसिकता आहेत त्याच्यात इतके वर्ष झाली, मुली शिकल्या सवरल्या, मुलींना कळायला लागल्या, मुली स्वतःच्या बळावर विचार करू लागल्या, तर त्यांची मानसिकता पूर्वीच्या ज्या गावात राहिलेल्या मुली आहेत त्यांना असं वाटत होतं की त्यांची जी श्रीमंतीची स्वप्न होती तीच आजच्या शिकल्या सवरलेल्या मुलींची बहुतांशी तीच मानसिकता आहे. त्यांना चांगला कमावणारा मुलगा हवा आणि चांगला कमावणारा मुलगा हवा असणं हे मी समजू शकतो की त्यांची एक अट राहू शकते. पण त्यांना मुंबई पुण्यामध्ये फ्लॅट हवा, स्वतःचं घर हवं. अरे मुंबई पुण्यामध्ये स्वतःचा फ्लॅट घर हवं असायला तुम्ही आईवडिलांच्या घरी राहता, तुम्ही माहेरी राहता, तुमचं माहेरचं घर कसं होतं ते तर बघा. म्हणजे तुमच्या आईबापाने एवढे कष्ट केले तरी त्यांना तेवढं स्वतःचं घर बांधता आलं का? मग तुमच्या जवळपास तुमच्या आईवडिलांपेक्षा 20-1 वर्षांनी लहान असलेल्या तुमच्या नियोजित वराला एवढं शक्य आहे का ते करणं? पुण्या मुंबईसारख्या ठिकाणी फ्लॅट घेणं, एवढ्याच प्रकारची नोकरी, मग ह्या सगळ्या गोष्टी त्यांना असं वाटतं की नवऱ्या मुलाकडे ह्या गोष्टी सगळ्या इझिली येत जातात. त्यांच्यासाठी आरक्षणच ठेवलेलं आहे सरकारनं असेल किंवा खाजगी नोकऱ्यांमध्ये. अशा अटी मारल्या जातात. आणि महत्त्वाचं म्हणजे आईवडील आपल्या मुलींच्या अटी वाढवण्यास मदत करतात, खत पाणी घालतात. त्यांना असं कधी समजावून सांगत नाही की बाळा संघर्ष कर, पुढं जा, संसार हा चुलीवरच्या तव्यावर हात भाजल्याशिवाय संसाराला संसार पण येत नाही, चटके सोसल्याशिवाय संसार कधीच पूर्ण होत नाही. या गोष्टी त्यांच्या मनावर कधीच बिंबवल्या जात नाही. त्यामुळे आज असं होतं आहे की अनेक मुलं मुलींच्या शोधात आयुष्य पुढे ढकलत आहेत. मुलगी त्यांना सापडतच नाही, मुलगी सापडत नाही, महिला सापडत नाही. आणि दुसरीकडे ज्यांच्याकडे पैसा अडका आहे त्यांची 2-2, 3-3 लग्न होतात. मग त्या मुली किंवा महिला ज्या असतील त्या एकमेकांना सांभाळून घेऊन त्या पुरुषाजवळ एकत्र राहतात. हा समाजातला आज न पटणारा विरोधाभास आहे. म्हणजे काही दिवसांनी आता याच्याबाबत जर विनोद करण्याचा विषय नाही तरी पण आज म्हणावं असं वाटतं की काय आज तुम्हाला बऱ्याचशा गोष्टींमध्ये व्हरायटीज आढळतात की तुम्हाला पाहिजे असलेल्या दरामध्ये व्हरायटीज उपलब्ध आहेत. तसं काही दिवसांनी तुम्हाला अशी एक जाहिरात पेपरमध्ये दिसू शकते की वेगवेगळ्या कलरचे, वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या वयोगटातले नवरे मुलगे मिळतील. ही वधूवर सूचकमधून जाहिरात पुढच्या 5-1 वर्षात आली तर काही नवल नव्हे. आणि त्याच्या पुढच्या 5-10 वर्षामध्ये असं एखाद्या कुटुंबाचीच जाहिरात येईल की आमच्या कुटुंबामध्ये वेगवेगळ्या साईजचे, वेगवेगळ्या वयोगटातले आणि वेगवेगळ्या रंगाचे तुम्हाला नवरे सापडतील किंवा वर सापडतील, वर मिळतील, अशा जाहिराती छापून येतील. मित्र हो, एक ह्या गोष्टी हळूहळू हाताच्या पलीकडे जायला लागल्या आहेत. एक सामाजिक समस्या ही गोष्ट बनू पाहत आहे.
बरं, तुमच्या अरेंज मॅरेजमध्ये तुमच्या घरी सांगून आलेल्या मुलाला तुम्ही सगळ्या गोष्टी विचारतात, पण तुमची मुलगी पळून जर गेली एखाद्या किरकोळ माणसासोबत, सामान्य माणसासोबत, तर त्याच्याकडे काय काय आहे नेमकं त्याचा कधीच विचार करीत नाही. मग तो एरवी 2-3 महिने काय म्हणतात ते मुलीवर पाणी सोडलं असं सांगून द्यायचं, तिचं ते बघून गेला आणि 2-3 महिन्यांनी तिला ॲक्सेप्ट करायचं. मग ते जर तुम्हाला तसं चालतं तर अरेंज मॅरेजमध्ये ह्या गोष्टी का चालत नाहीत? कारण याचा परिणाम असा होतो, पुढे मुलींचं वय वाढत जातं. अगदी 35-36 म्हणजे 40 इकडे वळत असलेल्या मुली, म्हणजे ज्यांना आपण महिला म्हणतो, त्यांनासुद्धा कॉम्प्रोमाइज करण्याची त्यांची तयारी नसते. आता तर मी परवाच एक बातमी अशी वाचली की सेंट्रल रेल्वेच्या हद्दीत राहणारा आणि वेस्टर्न रेल्वेच्या हद्दीत राहणाऱ्यांच्यामध्ये सोयरीक होत नाही म्हणे. आपण आयुष्याकडून किती अपेक्षा करतोय याचं हे एक उत्तम उदाहरण. आता त्या सेंट्रल रेल्वेचा बिचाऱ्याचा किंवा वेस्टर्न रेल्वेचा काय संबंध आला आयुष्याशी? काहीसुद्धा नाही. लग्न हे दोन जीवांचं आणि दोन कुटुंबांचं मिलन म्हटलं तर दोन कुटुंबांचं. हल्ली तर ते दोन जीवांचं पण मिलन होतं की नाही हा एक संशोधनाचा विषय, पण दोन जीवांचं मिलन अलीकडे, दोन कुटुंबांचं नव्हे, त्या दोन जीवांचं मिलन. तर ते दोन जीवांचं राहून दे, दोन कुटुंबांचंही राहून दे, ते दोन रेल्वेंचं मिलन कशाला करताय तू ते? पण ह्या गोष्टी होत राहत आहेत. म्हणून मी म्हटलं की आज मूलभूत समस्यांमध्ये फक्त अन्न, वस्त्र, निवारा या तीन समस्या, त्या तीन मूलभूत गरजा राहिलेल्या नाहीत, तर छोकरी आणि नोकरी या दोन गोष्टीसुद्धा त्याच्यात ॲड करण्याची वेळ येते. मित्र, आता नोकरी याचा एक वाईट परिणाम असा होतो आहे ना की जे म्हणजे ज्यांना नोकरी हवी पण नोकरी मिळत नाही, ते कुठेतरी त्यांना कुठेतरी एजंट माणूस भेटतो. मग तो तुमच्याकडून सांगतो 10,000 रुपये द्या, 20,000 रुपये द्या, मी अशा अशा ठिकाणी नोकरी लावतो. अशा 5-10 लोकांकडून तो पैसे घेतो आणि नंतर मग निघून जातो, त्यांना नोकरी न लागता. झाले. आता 20-1 हजार रुपये जर आपले गेले तर त्याच्यासाठी कोणी पोलीस केस करायला फार कोणी जात नाही, कारण 20,000 रुपये गेले, पोलीस केस करा, मग ती कोर्टात केस उभी राहील, तिथे साक्ष द्यायला जा, एवढ्या गोष्टीपेक्षा आपल्या नशिबाला दोष देत ते लोक तसेच राहतात. आणि त्याचं जो पैसे तुमचे वापरले 20-20 हजार रुपये, त्यालाही बरं पडतं. 5 लोकांना फसवलं की 1 लाख रुपये झाले. मग दुसऱ्या ठिकाणी जाऊन तिथल्या लोकांना फसवायचं. असे 1 लाख रुपये महिन्याचा इन्कम झाला त्याचा तर बस झाला ना, किती मोठा सावकार माणूस झाला. त्याच गोष्टी छोकरीबाबतच्या.
मध्यंतरी मी एका मेळाव्याला गेलो होतो. तिथे अशा खूप मुली आल्या होत्या. त्यातल्या काही मुली अशा होत्या की त्या म्हणे की शेतकरी नवरासुद्धा त्यांना चालेल. मी उडालोच, म्हटलं काय आपण कुठल्या मेळाव्याला आलो आहे? मुली चक्क म्हणतात की शेतकरी नवरासुद्धा चालेल, इतक्या ॲडजस्टेबल मुली. पण त्यांना कोणी तिथं बघायला गेलं नाही, त्यांच्या फंदातही कोणी पडलं नाही. मला असा प्रश्न पडला, एवढे सगळे मुले ओळीनं उभे आहेत लग्नाच्या रांगेमध्ये, आणि त्या मुली बिचारा सांगतात की मला शेतकरी नवरासुद्धा चालेल, तर त्यांच्या वाटेला कोणीच का जात नाही. मग मला खातरजमा केल्यावर कळलं की त्यांचं पाणी काही वेगळंच आहे. म्हणजे काय, तर त्यामुळे लग्न करतात, 2 दिवस नवऱ्याकडे राहतात आणि तिसऱ्या दिवशी माहेरी जातं म्हणून सांगून निघून जातात. नुसते निघून जात नाही, तर त्या शेतकऱ्याच्या घरचं सोनं नाणं, पैसे अडके काय असतील त्याच्यावर ते सगळं घेऊन निघून जातात. आता गंमत अशी झाली, जो नवरा असतो ते पहिली गोष्ट शेतकऱ्यांच्या मुलांना मुलीच मिळत नाही. ज्या मुली मिळतात त्याचा एजंट चांगला फायदा उठवतात. त्या नवऱ्याला, त्या मुलाला एक चांगली मुलगी आणून दाखवली जाते, एकदम छान दिसायला. मग तो बिचारा असा विचार करतो की जाऊन दे, जातीपातीचं कुठे काय बघता, जात पात तिचं काय, तिची हिस्ट्री वगैरे बघण्यापेक्षा चांगली मुलगी एवढी आपल्याला काही मिळाली नसते तर आपण तिच्याशी लग्न करून घेऊ, असं म्हणून तो जो एजंट काय सांगेल तेवढी रक्कम त्याला देऊन त्या मुलीशी लग्न करायला तयार होतो. तिची खातरजमा न करता, ती राहते कुठं, काय करते, कुठे जातीनं कुठले आहे, शिकले किती, तिच्या घरची बॅकग्राऊंड काय, ह्याची चौकशी न करता आरामात तिला माळ घालून मोकळा होतो. आणि 2-3 दिवसातच ती मुलगी पळून जाते सगळं घेऊन. अशा खूप तक्रारी खानदेश आणि विदर्भामध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळे शेतकरी नवरा हा चालेल असं म्हणणाऱ्या मुलींकडे शेतकरीच काय तर कोणीसुद्धा फिरकत नाही. ते लग्नाचे राहतात पण जात नाही कोणी. मित्रांनो, आयुष्यातली ही ट्रॅजेडी आहे. म्हणजे गंमत काय माहिती आहे का, पूर्वी लोक नोकरी करून, व्यवसाय करून पैसे मिळवायचे. आज ह्या लोकांना जे बऱ्यापैकी रंजलेले गांजलेले लोक आहेत त्यांना फसवूनसुद्धा स्वतःची पोळी भाजून एक नवीन व्यवसाय सुरू झाला आहे. म्हणजे फ्रॉड व्यवसाय, फ्रॉड करायचा व्यवसाय आपला सुरू. म्हणजे महिन्याचं इन्कम एक किती 50-60 हजार रुपये या फ्रॉडमध्ये आरामात होता. आणि छोट्या छोट्या फसवल्या लोकांना आता कोण तक्रार पण करायला जात नाही, कारण लोक विचार करतात असं की कशाला एवढ्याशा गोष्टीची तक्रार, जाऊ दे.
तर मित्र हो, सांगायची गोष्ट अशी की आपला परत प्रश्न येतो की संस्काराशी. आज आपण सगळ्या गोष्टी, जशा गोष्टी महत्त्वाच्या म्हणजे चांगल्या प्रकारे होणं हे जसं महत्त्वाचं आहे ना, तसं दोन पावलं दोन गोष्टीबाबत ॲडजस्टमेंट का करून होईना, पण ती गोष्ट वेळेत होणंसुद्धा महत्त्वाचं आहे, हे नेहमी लक्षात घ्या. नाहीतर पुढे आयुष्यात खूप कॉम्प्लिकेशन्स वाढतात, खूप कॉम्प्लिकेशन्स वाढतात, म्हणून हे सांगणं आहे. आणि जे एवढं चाळून माळून मापून चुकून सगळं करतात त्यांना माझा एक प्रश्न विचारणं आहे. मी मध्ये जेव्हा वैचारिक जेव्हा मी व्हिडिओ बनवतो त्यावेळी माझा नेहमी प्रश्न असतो की तुम्ही म्हणता की असं नाही केलं तर असं असं होईल, तर ठीक आहे, तुमच्या मतानं होईल द्या. तुम्ही नवरा अगदी तोलून मापून घ्या सगळं, त्याचा कुठे त्याच्या शरीरावर डाग आहे इथपर्यंत अगदी जाऊन बघा, माझं काही म्हणणं नाही. पण एवढं सगळं करूनसुद्धा तुम्ही आयुष्याला एक प्रश्न तुमच्या विचारा की एवढं करून मी सुखी झाले का? माझं मी गॅरंटेड सांगतो, तुमचं उत्तर नाही असं येईल. मग तुम्ही एवढं करून मिळवलात काय, हा प्रश्न उरतोच. मित्र हो, या व्हिडिओचा उद्देश असा होता की आयुष्याकडून अपेक्षा जरूर ठेवा, पण त्या एवढ्याही अपेक्षा ठेवू नका की त्यांचा डोंगर होईल आणि तो तुमच्या आयुष्यापुढे एक समस्या म्हणून उभा राहील. समस्यांचा डोंगर पार करणं आपल्याला अवघड होऊन जाईल, कारण त्यावेळी आपलं वय हातातून निसटलेलं असेल. मित्रांनो, योग्य वेळी योग्य निर्णय घ्या. जसा निर्णय चांगला घेणं हे महत्त्वाचं असतं, तसं तो योग्य वेळी घेणंसुद्धा महत्त्वाचं असतं. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करायला विसरू नका आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत राम राम.